गोपीचंद पडळकरांनी जे स्टेटमेंट केलं ते योग्य आहे असं माझं मत नाही. कोणाच्याही वडिलांबद्दल किंवा परिवाराबद्दल स्टेटमेंट करणं हे योग्य नाही आहे. या संदर्भात गोपीचंद पडळकर यांच्याशी मी बोललेलो आहे, त्यांनाही मी सांगितलेलं आहे आणि मला शरद पवारांचा फोन आला होता, तेही या संदर्भात माझ्याशी बोलले. मी त्यांनाही सांगितलं की अशा प्रकारचं जे स्टेटमेंट आहे त्याचं आम्ही कधीच समर्थन करणार नाही.
संदर्भात आमचं महायुतीचं सरकार आहे. भाजपच्या वेगवेगळ्या लोकप्रतिनिधींचं किंवा त्यांच्या संबंधित असणाऱ्या व्यक्तींच्या काही चुका होत असतील तर भाजपाने त्याची नोंद घेतली पाहिजे. राष्ट्रवादीच्या बद्दल असेल तर आम्ही लोकांनी नोंद घेतली पाहिजे आणि त्याच्यातनं भूमिका स्पष्ट केली पाहिजे. आणि शिवसेनेच्या बद्दल काही झालं तर शिंदे साहेबांनी ती भूमिका स्पष्ट केली पाहिजे. याबद्दल मला काहीही माहिती नाहीये, कारण मी आज सकाळपासून वेगवेगळे कार्यक्रम होते आणि आत्ताच तुमच्या पुढे आलो. बऱ्याचदा तुमच्यासारखे पत्रकार मित्र एखादी गोष्टीची पूर्ण माहिती आम्हाला नसताना एकदम अचानक अशा प्रकारचे प्रश्न विचारतात, परंतु मी याच विचाराचा आहे, कोणी कुठल्याही राजकीय पक्षामध्ये असला तरी आपल्या महाराष्ट्राला एक वेगळी परंपरा, एक वेगळी महाराष्ट्राची संस्कृती आहे. जे पहिले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृतपणा हा राजकारणामध्ये दाखवला गेला पाहिजे आणि प्रत्येकाने बोलत असताना, वागत असताना त्यामध्ये अशा प्रकारचे कुणाला चे स्टेटमेंट अतिशय वेदना देणारे असतात, अशा पद्धतीचे स्टेटमेंट हे करू नये. आणि संविधानाने आणि घटनेने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा वापर करत असताना समाजामध्ये सलोखा राहील आणि वातावरण चांगलं राहील त्याबद्दलचाच प्रयत्न हा सर्वांनी करायचा.
संस्कृत मुख्यमंत्र्यांकडून माझी अपेक्षा आहे की ते त्यांच्या टीममधल्या लोकांना जरूर सांगतील, हा छत्रपतींचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे ह्या सुसंस्कृत महाराष्ट्राला गालबोट लावू नका.
भारतीय जनता पार्टीच्या संस्कृतीला ते शोभणारी टीका नाही. दुसरी गोष्ट की त्या टीकेचं कोणीही समर्थन करत नाही. अशा पद्धतीनं इतक्या खालच्या पातळीवर मला असं वाटते राज्याचं राजकारण जाता कामा नये. शेवटी जयंत पाटील साहेबांनी, त्यांच्या वडिलांनी खूप मोठा काळ महाराष्ट्राच्या राजकारणाचा पाहिलेला आहे.
अवधूत पडळकरांना न्याय, अवधूत वडनेर न्याय, अवधूत वडनेर न्याय, दोषींवर कारवाई, दोषींवर कारवाई.
वेगवेगळ्या मंत्र्यांना आपण इथं आणलं, त्या मंत्र्यांच्या विभागाकडून नेमकं किती फायदा झाला या सर्वसामान्य जत मधल्या जनतेला, त्यांची कामं झाली का, हे सुद्धा आपण सगळ्यांनी विचारणं गरजेचं आहे. आज ज्या बहिणीचा भाऊ वारला त्या बहिणीच्या बाबतीत सुद्धा जो वारलेला आहे त्याच्या बाबतीत सुद्धा तुम्ही वेगळ्या प्रकारची चर्चा या ठिकाणी सुरू केली. त्या बहिणीच्या आणि त्याच्या दाजीच्या रिलेशनच्या बाबतीत तुम्ही चर्चा सुरू केली. म्हणजे एकीकडे तुम्ही सांगताय की महिलांसाठी आम्ही काय दांडियाचा प्रोग्राम आम्ही केला, खरा जरूर आहे, पण आज गेली 14 वर्ष झालं आम्ही या जत तालुक्यातल्या महिलांच्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आज त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी करतोय. तुम्ही आज या पहिल्यांदा आमदार आला आणि आमदारांच्या माध्यमातून का कमिशनच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम घेताय. परवा कार्यक्रम झाला, त्याच्यात कोण कसं नाचलं याच्याबद्दल मी बोलणार नाही, पण एक आहे की या जत तालुक्यातल्या लोकांच्यावर जर अन्याय होत असेल त्याच्या हक्कासाठी आम्ही जिथं जिथं वेळ लागेल, जिथं जिथं कोण हाक मारेल तिथं आम्ही त्याच्या पाठीशी उभा राहायला तयार आहे. आज जत मधली परिस्थिती बदलताना आपल्याला दिसतंय की गेल्या दशकाच्या कालावधीमध्ये या दशकाच्या पूर्वी या तालुक्याची ओळख दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जात होता, पण आज परिस्थिती या दशकात बदलताना आपल्याला दिसतंय. ते जे काही पाण्याचं रिझर्वेशन असेल किंवा आणखी कुठनं पाणी येतंय तिथनं देण्याचं काम सुद्धा या निमित्तानं झालेलं आहे. आज सगळ्यात मोठं गेली आज जवळजवळ मला वाटतं प्रत्येक या जत तालुक्यात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस होतोय, पण या पाऊस झालेल्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आज तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय का नाही झालंय?
आज त्याच्यावरही बोलतायत का? आज त्याच्यावर प्रशासनाला जाग आणतायत का? त्याच्यावर बी आज गेले 2 दिवस झालं प्रशासनाच्या माध्यमातून संबंधित तहसीलदार असतील, संबंधित कृषी विभाग असेल, संबंधित आमचे प्रांत साहेब असतील, यांच्या माध्यमातून आज पाठपुरावा सुरू केला आहे. पूर्व भागात मोठ्या प्रमाणावर आज गेली 3 दिवस पाऊस पडतोय. प्रत्येक पूर्व भागातल्या रानात आज जवळजवळ गुडघ्यापर्यंत पाणी साठलेलं आहे. आज त्यांचा कुठं पंचनामा होतोय का? आज मागणी केली आहे.
त्यामध्ये काही या आमदारांना किंवा त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांचं नाव कोणी घेतलंय तर त्याच्या बहिणीनं आणि त्याच्या आईने घेतलंय. हे संपूर्ण तालुक्याला माहिती आहे ना. त्यामध्ये जयंत पाटील साहेब आहेत ना, विक्रम दादा आहेत, नाही कोण नाही. हे सगळ्या न्यूज चॅनलवरती आलेलं आहे, पेपरमध्ये आलेलं आहे. तरी सुद्धा काही कारण नसताना त्यांनी काल निषेध मोर्चा म्हणजे निषेध व्यक्त करण्यासाठी आमच्या खोटे गुन्हे दाखल करतोय म्हणून त्यांनी मोर्चा काढला. अरे बाबा, त्या घरातला माणूस ओबीसी समाजामधला तो मुलगा आहे, तो ओबीसीचा नेता स्वतःला समजतोय, तू त्याच्यावर त्याच्या घरी का गेला नाहीस ह्याचं पहिल्यांदा तू कारण दे. तू गुन्हा केला नाही किंवा तू त्यात नाही तर तू ते जत तालुक्याला नव्हे संपूर्ण महाराष्ट्राला सांग की माझा त्यामध्ये काही संबंध नाही, काही नाही. तर तू मग त्या कुटुंबाला काय भेटला नाही? दुसरी गोष्ट, आता विजय बेटकरी नावाचा जो पीए आहे तो आहे आटपाडी तालुक्यामध्ये मासाळवाडी येथे त्याचा चार्ज आहे. हा, तो आमच्या जत तालुक्यामध्ये काम काय करतो, इथल्या प्रशासनाला का त्रास देतो, हा ह्याचं एक त्यांनी उत्तर द्यायचं. बरं, गुन्हा तो म्हणतोय ना सगळीकडे की आम्ही केलंच नाही. अरे हे आता लोकांना जतला कळायला लागलंय, जतची लोक वेडी नाही ती. मी 31 डिसेंबरला स्टेटस ठेवला होता, लोक डोक्यावर पण घेतात आणि पायाखाली पण घेतात, हे जत तालुक्याला माहिती आहे. म्हणजे जिथं चांगलं वाटतंय त्याला. आणि बरं, आमच्या तालुक्यामध्ये आटपाडी कवठेमहांकाळमध्ये तुला लोक आणायची गरज का पडली? हा, तुला जतच्या लोकांना एवढं तुझं हे वाटतंय ना, जतची लोक फक्त 10% होते दादा, बरं का. सगळे मी फोटो व्हिडिओ बघितले आणि मला सगळे ओळखते कारण मी त्यांचं काम केलेलं आहे. हा, त्याचं सगळं स्ट्रॅटेजी वगैरे मला सगळी माहिती आहे. हे भूलभुलैया आहे. आणि आता त्यांनी सरळ गुन्हा माफ म्हणजे मान्य करावा. त्यांची जे कोण आहेत ज्यांची नावं घेतली, बरं आता परवा विक्रम दादांनी परत ते पुरावे पण आमच्याकडे आले की त्यांनी 3 कोटीचं बनावी मतदारसंघामध्ये काम चालू होतं. हा, आम्ही त्या कुटुंबाच्या घरी गेलो, त्या कुटुंबाला स्वतः भेटलो, विक्रम दादा आमचे कोकरे. तर त्यांनी काय सांगितलं की हा तो आत्महत्या करू शकत नाही.
त्यानं काय त्याला 100% मारलेला आहे. हा त्याच्या कुटुंबाचा आरोप आहे. हा ह्यात जयंत पाटील साहेब नाहीत किंवा विक्रम दादा नाही असं बोलायला लावणार आहे. मी स्वतः होतो त्या त्या घरी काल. हा तर खोटे आरोप म्हणजे एक तर मान्य करावा आणि त्याची सीआयडी चौकशी, सीडीआर हे ते तू बोल की बाबा. हा तू उलट त्या मुलाचं घे ना, तो आमच्या तालुक्याला तो प्रथम नागरिक आहे. आणि ह्या जतमध्ये आई यल्लम्मा आणि चिंगी बादशाची भूमी आहे. इथं अति चालत नाही, इथं मातीच होते. हे जत तालुक्यानं बघितलंय आणि इथं भले भले आले, भले भले गेले, त्यांना मातीत या जतनं घातलंय. आणि तुला आता घालायची वेळ आली आहे, तू मान्य कर. काय आता मान्य करायची गरज आहे की गुन्हा मान्य करा ज्यांनी त्यांनी केलाय आणि सरळ त्याला सामोरे जावा आणि.